तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आज आगळा वेगळा व्हिडिओ आहे. काय खच्ची करायचा आहे आमचा टॉमी. तर खच्ची करण्यासाठी ते कुत्रं कसं कसं धरायचं साठी त्यासाठी हो का इथं काठ्याचं जुगाड केलंय. इकडे एक अशी काठी बांधली या आणि इकडे एक अशी म्हणजे जोडीने काठी बांधलेली आहेत. आता ती कसं धरायचं, कुत्रं कसं धरायचं असतं हे सगळं तुम्हाला पदेशीर धावतो. आणि आमचं बाबा खच्ची करणार आहेत टॉमी. आणि दुसरी गोष्ट, लिंबापाच्या कोखरं बी एक वरपाट करायची आहे. ते बी तुम्हाला धावतो. तर गडी बोलावली ते संत दाजे दाजी आणि आपला भगत. तर इकडं कोखऱ्याला पिंड घातली होती. ए अक्की त्यात बसती तर होय. खुट्ट्या ठोकून गाम्याला बांधलं होतं, त्यात आकूबाई आमची बसली. तो आम्ही पळून जाऊ नाही म्हणून त्याला बांधून सत्तर आपला उभा राहिला. तर बाबा आली तेच आता.
तात्याला हाक मार आपल्या.
हे धरा.
अरे तू राहून दे ते धर. बारक्यापणी कुत्र्याचं काढलं पाहिजे.
तर आता कसं कसं कुत्रं धरायचं असतं हे तुम्हाला धावतो.
आणि एक महिन्या 15 दिवसांनी माझे काय सांगता लागा काय लागा वर असंच होय.
अय संता दाजी एका दिवशी मग तर काय का का इकडे माग सर.
अरे एक सांगता आता कर दम दम रे नको दाबू लगेच, रे दम. अरे अरे देवा देवा मागच घे इकडं का इकडे मागं घे. हा.
रोट कर रे तिथं वाईट
दम दाबू नको लगेच हा. संता तिथे ये.
अरे मुरकी कर बाबा.
अरे दम तू तू दम.
तू मुरकी कर.
हा, लई लगेच लगेच दाबू नका. धर इथे धर वळून तिकडे दूर तुझ्या. कुत्र्याला काय रोग येतोय.
दोरी धर के हात काय उभा राहिला.
आपल्याला नाही शास्त्र माहिती आहे.
आता परवड आली माझी.
आके माग सर.
I!
धर बघा दोरी. ही दोरी आहे का नाही? ही इकडे कुत्र सरू नाही म्हणून धरायची तुला.
हा.
हा, दमा. पार खाली दा दा दाबून.
अरे
दम आता.
बाबा, तोंड तोंड हे कर.
हा. ए, दम. ए, दम रे.
तोंडात दोरी घालायची ना ती.
अरे मुरकी गत कर की.
कुत्र तुमच्या का चावतच नाही बाबा, दम तू.
जाळला असतो दम तू. दे इकडे माझ्याकडे, मी दाबतो.
धर आपण इथं कुत्र धर, इथं दाबून कुत्र हलून देऊ नको इथं.
नाही, नाही.
ही काठी उचलून देऊ नका.
बर बर, ते काम माझं.
कोण रे कुठे?
त्या आई सुतार.
या, पाणी नाही अजून.
दय 70 पाय धर.
कुत्रा हागल बरं का सध्या? चिपली उडू लागला.
मला लागल, मी कुठं बसू?
इकडे सरकी. जा आता इकडे कुत्रे. तू ह्या बाजूला बस, इकडे कुत्रे चिपली टाकी बुडून.
आके नाही काय होत कुत्र्याला, नाही काय होत आका. ए आके, नाही काय होत, इकडे सर. हाड.
आज मी लय दाबलाय पार आता हो. काठीला काठी मिळवली की इथं आता मग त्याच्या पुढं काय होणार आहे?
काय गाकी, काय केलं याला? मारलं कुत्रं.
अरे आकीचा पप्पा बी धरायचा, दमा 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 धरा बाकी.
आता एक राहिला, एक राहिलाय फक्त.
तू काढ हात. काठी धरतो. कुठल्या कुत्रं सोडल्यावर.
हाय, इकडं आणलाय. पुन्हा गावणारच नाही बाबा.
बांधावं लागेल ना.
बारीक गोळ्याचा बाबा.
काय रे झालं की?
नाही बाबा, कसं माझा बरोबर.
मला सोड. दमा आता तुम्ही सरा बाजूला. सर, आपण सोडतो, सर बाजूला. कुत्रा हाण हे, हे कुत्रा हाण म्हण. गप रे, गप, यो. गप, गप. यो. हाण गप, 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 गप.
चावल बिवल आहे.
आयला मागा सोडलं ना, I. Sir, यो. गप, गप.
निघलंय, निघलंय ते आता.
दुखायला लावलं.
म्हणलं वारणी होईन की.
कुत्रा लगेच भाकर खाते.
आणि नाही काढला होय आजचे दिवस. उद्या
हे देवाचा अंगारा घे बा.
काढ.
अरे मग
काढायचं असलं तुला ठेवायचं असलं तर.
ते तर शेरडाव ठेवायचं या.
कोणतं?
ती मोरकान मळ काय दड व्हायचं या.
छेज काढायची ते का आपण?
नाही, ह्याचं काढायचं नाही, ह्याच्यावर उकल टाकायचं. ही सोन्याला सोडायची पोराच्या नावाला.
बर बर.
सोन्याचं
ओ भले, ओके.
येतोय आता त्याला काय नव्हतं धर बाबा तुला.
त्याच्या पोटाला कोण आले?
त्याच्या पोटाला म्हणती काजी आली.
मग तिच्या नावाने
कशाला बघ आता.
आण काढला जोई.
तिच्या नावाने चोंग भले म्हणायचं म्हणे.
ती अजून फुट नाही केली बधी म्हणजे तात्या बाला या.
कोणी का नावकरच्या नावाने सोडलं एवढं खरं बघ बघू.
तात्याबाच्या नावाने सोडायचं, मग कोण बी येईन फुट करून काय म्हणायचं. अरे हो हो, लहान बाहेरच आणायचं इकडे.
शे कोणाला सोडायचे?
ते ते संपाच्या नातूला सोडायचे खाऊ द्यायचं.
पण नाव करायला म्हणून.
हा, म्हाताऱ्याला म्हणून.
अजून नक्की नाही का?
नक्की बरं, त्या दिवशी म्हातार ते म्हणतो मी तात्याबाचा आहे.
बरं असं नाही म्हणून.
दुसरं नाही.
तर हे काय आहे बरं का, हे बालिग नाव करायला सोडायचे पोरला. हे संपदा नातू हे नावकरी नातू त्या नावकरीला आता हे गुलाल बांढरा टाकून नावकरीला बालिग सोडायचं.
नान काढायचं.
आणि मग 3 वर्षांनी कापायला खच्ची करायची. आता मीच खच्ची करणार आहे.
हा. तात्याबाच ओम भले.
आंध्र करतो.
कर ना. हा.
हा हा.
टाक. हा, काढ. धर धर, इकडे बघ, इकडे खालचं तोंड कर, इकडे तोंड कर बाई इकडे. हा.
ओके.
काढ व्हिडिओ. इकडे बघ बाई.
बस बस बस, ओके.
हा, ओके, हा काढ.
काढला.
चल आण. एकदा बाजारला मी सोडलं होतं, मी असं दारू पिऊन आण चालतो तिकडे.
मारला हा.
ते बळ कुत्र नाही किड पडून तिथे चाटून येते. 13 मिशन धरा नाही सोडलं वरची वर.
सोडू ना.
मिशन बरं लागेल.
हा, 13 मिशन काय घे ना कोकऱ्याला लगेच.
पप्या, 13 मिशन आण भरून आम्ही करतो. चल पडेल.
बर मित्रांनो, आता हे कोकरे आपण खच्ची करणार आहे. तर त्याचं म्हणजे हे नाव करायला सोडलंय बाबा, एका मुलाच्या पोटाला आलाय एक म्हणजे पूर्वीचा माणूस असं म्हणजे आमच्यात पोटाला आलं म्हणते बाबा. जुना म्हणजे आजोबा पंजोबा जे काय आपली पहिली जी आहेत ना माणसं वारलेली, ती पोटाला येते तर लहान मुलांच्या म्हणजे हा, तर त्या मुलांना त्रास होतो. देवा काय ह्याच्या काही विचारलं की ते सांगतात. तर त्यांच्यासाठी हे कोकरं सोडलंय त्या मुलासाठी. तर त्याच्यानंतर हे कोकरं कापायचं आणि त्या म्हाताऱ्याच्या नावाने तर अशा प्रकारे आपण ह्याला आता खच्ची करणार आहे. तर खच्ची का करायचं की बाबा हे जर समजा हा चांगलं भरतं बी आणि मोठं झालं का नाही की दुसरी आपली जी मोठी बालिंग आहे तर ती बालिंगी ह्याच्या संग लढते, तर त्यामुळे ह्याला भीती नसते.
चांगलं भरतंय मग. का तर
तर अशा प्रकारे ह्याला व्यवस्थित खच्ची करायचं, औषध बिवषध करायचं आणि म्हणजे चांगलं भरतं बाबा, त्यासाठी आपण खच्ची करणार आहे.
ताटली दे त्याच्यापाशी बारीक पळेल.
हे 2-3 वर्ष बालिका ठेवायचं, 3 वर्ष.
हा
आणि 3 वर्षांनी कापायचा त्या म्हातारीच्या नावाने. आणि
हे माणसं घालायचं जेवाय मग
हा हा.
त्या मुलाला साखरपान तोंडात घालायचे, नाव ठेवायचं. आणि मग ह्यो बालिका त्या नावाने कापायचा त्या म्हातारीच्या.
पाहुण्या रावळ्याला बोलवायचा.
आणि पाहुण्या रावळीला जेवण मस्त बनवायचं मोठं.
ताईट बाज मस्त पाकी मग
आणि मग असं मुलाला सुख आनंद असतो. धर.
धरले.
आणि कसं दाबू नका मग.
नाही धरले.
तर व्यवस्थित असं त्याला सात पडदं असते, ते सगळं पडदं काढावं लागतं ते व्यवस्थित सविस्तर एकदम. आणि हे बी कोणाचं बी काम नाही मित्रांनो, ज्याला येतं त्यांनीच करून जाणं. लय म्हणजे एकदम ही हातचालकी असते. एक जरी पडदा राहिला आणि जरी समजा चुकून काय थोडं थोडं नॉर्मल जरी चुकीचं झालं तरी त्या कोकऱ्याच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळे ना एकदम सविस्तर असं निहार डोकं लावून व्यवस्थित ते काढावं लागतं.
बांधावं लागेल
अरे बांधाय पाहिजे होतं, राहू दे मग.
देऊ का किनार?
हा ना, आमचं
गडीभर.
आमचं
थोड्या टायमाने सोडायचं मग.
घे माग तळा बरोबर खाली माग.
काय सांगायचं,
ते का बांधायचं रे बाबा होय?
पिशवी सुटायचं
दम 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 दम. हा. ए इथं धर सत्य, तू धर मोर ओढून. तर हे काय असतं बरं का, हे असं बांधली का म्हणजे बालिकेला पिशवी सुटते. आणि पिशवी सुटल्यानंतर बालिक 2-3 वर्ष राहणार आहे, मोरफला चालतं. सोड
पाण्यात हे शिरत बोलावलं तरी पाण्यात यात मोरप केलं की शिरत.
सोड सोड बघ. होतं.
आणि एक पंप बरं बाळा, त्या घोड्याला इंजेक्शन करून पुन्हा ठेवले आणि काढ काढ घाल घाल.
अरे पान बघा,
ओके.
पान बिडी टाकलं असतं कशात तुम्ही
त्या बांधात टाक.
ते कशाला रे पान
पान कशाला टाकू?
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जे काय म्हणजे मेंढरातलं कोकरं करडू जे काय आपण खच्ची करतो तेव्हा हे अंडर रोड बनवायचं.
तेव्हा
बघू दावा कसं बनवलंय.
हे आंध्रोट गव्हाच्या पिठाचा बनवून एक प्रकारे कुठे दा मसोबा असतो बांधाव, आंध्रोट उतरून त्याच्या नावात ठेवायचे, म्हणजे त्याला शितळाय जाते बाबा.
हा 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 हा,
असं असतं.
ओके. म्हणजे त्याला काही त्रास होत नाही काय नाही. हा, ओके.
काय नाही, काय नाही.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ही प्रोसेस आपली खच्ची करण्याची आमचं बाबा करते. तर अनुबाई काय चाललंय?
भाकरी टाकते ना मग मागणं लय वारं सुटतं बिन फुली मर उन्हाचं बसवत बी नाही.
हा ना,
मग आली म्हणलं भाकरी करून घ्यावं होतं.
उन्हाच्या आत.
हा.
बर बर, कर कर कर. कालवण काय करते?
काहीतरी करायला लागन.
चालतंय, कर, नाही काय अडचण. तर आता पटापटा उरक स्वयंपाक, आपल्याला मेंढर हलवायची ते आम्हाला. तर अशा प्रकारे मित्रांनो हे एक व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केलाय. तर थांबतोय तुम्ही मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.